अस्सल रानमेवा म्हटलं की सर्वांच्या तोंडामध्ये शेतामध्ये मिळणारी वेगवेगळी फळांची आठवण येते. याच प्रकारे पावसाळ्यामध्ये सीताफळं तर सर्वांना आवर्जून आठवत येतेच. तेच सीताफळ आज माझ्या घरासमोर असे लदडलेले आहेत. या सीताफळाला भरपूर असं फळ या ठिकाणी दिसून येत आहे. सीताफळ हे अस्सल शेतामध्ये मिळणारं फळ आहे. या सीताफळामध्ये प्रथिने, लोह, calcium, vitamin C, vitamin B, potassium चांगल्या प्रमाणामध्ये मिळतं. सीताफळ खाल्ल्याने अतिशय जो अशक्तपणा आलेला असतो तो अशक्तपणासुद्धा निश्चितच कमी होतो, दूर होतो आणि शरीरात रक्ताचं प्रमाण खूप वाढतं. सीताफळे पचनासाठी चांगलीसुद्धा असतात. हिवाळ्यामध्ये सीताफळ खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढू शकते. तुम्ही पाहू शकता, हे माझ्या घरासमोरचे जे सीताफळाचे झाडं होते त्या ठिकाणी एक दोन तीन नॅचरल झाडं आले आहेत. या ठिकाणीसुद्धा सीताफळाचे झाडं आलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मोठमोठे सीताफळ, अतिशय चांगलं असं सीताफळ या ठिकाणी आत्ताच तोडलेलं आहे. तुम्ही ह्या सीताफळाला बघू शकता, खूप मोठं असं फळ या ठिकाणी आलेलं आहे. प्रथिने, लोह, calcium, vitamin C, vitamin B आणि पोटॅशियम चांगल्या प्रमाणात मिळणारं फळ म्हणजेच हे सीताफळ आहे. बघा, सीताफळ पचनासाठी सुद्धा अतिशय चांगलं असतं. हिवाळ्यात सीताफळ निश्चितच सर्वांनी खाल्लं पाहिजे. या सीताफळामध्ये बघा तुम्ही, आरोग्यासाठी म्हटलं तर हा स्वतः खजिना असतो. मी तुम्हाला दाख लांबूनच दाखवतोय. अतिशय सुंदर असं सीताफळ या ठिकाणी नॅचरल. हे माझं स्वतःचं घर आहे. या घराच्या जवळच नैसर्गिकरित्या वाढलेली ही झाडे आहेत. मी लावलेली नाही आहेत, पण याला बाराही महिने म्हटल्यापेक्षा सहा महिने तर निश्चितच फळ असतं. बघा, असं मोठं फळ लागलं जातं. हे अनेक परिपक्व झालेलं नाही आहे, पण परिपक्व झालेले अनेक फळे या झाडाला आलेली आहेत. तुम्हाला अजून एक मोठं असं फळ तुम्हाला मी तोडलेलं फळ दाखवतो. बघा, किती सुंदर असं मोठं असं फळ आहे. माझ्या हातामध्ये सुद्धा पूर्ण हातात सुद्धा बसत नाही आहे, इतकं सुंदर फळ या ठिकाणी आलेलं आहे. सुंदर सुंदर फळं आहेत. बघा, किती मोठमोठाली फळं आहेत. हे सीताफळ निश्चितच सर्वांनी सीझनमध्ये निश्चितच खाल्ली पाहिजेत. धन्यवाद.